नमस्कार. mugdha godbole Ranade हिनी वाचनव्रत नावाचा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. त्यात तिने मला सहभागी करून घेतलं याबद्दल आधी मी तिचे आभार मानते. मी या उपक्रमामध्ये माझ्याच कथासंग्रहातली एक कथा वाचणार आहे. कथासंग्रहाचं नाव आहे गुंफिरा आणि कथेचं नाव आहे भविष्य. ऐका, बघा, आवडली तर कळवा. भविष्य. काळाच्या प्रवाहात काही भूत भविष्य असं असतं का? का एकच कालप्रवाहच एकसंधपणे वाहत असतो आणि आपण त्यात वाहून जात असतो? तिच्या टेबलावर असणाऱ्या वाळूच्या घड्याळाशी खेळत खेळत ती आपल्या मनातल्या विचारांचा गुंता सोडवू बघत होती. एक मन तिला सांगत होतं, अगं तसं काही नसतं गं, भूतकाळ हा हातून निसटून गेलेली एक गोष्ट असते आणि भविष्यकाळात काय घडणार आहे त्याचं भविष्य कोण काय आणि कसं सांगणार? तेव्हा तात्पर्य हे की जगताना वर्तमानातला क्षण खरा असतो, जो आपल्या हातात असतो. आपण तोच एक क्षण पकडायला हवा, नाही का? आणि तो जाणूनही घ्यायला हवा. त्या क्षणाचा विचार करणं हेच शहाणपणाचं. तो क्षण चांगला जगणं म्हणजे जीवन जगणं. अलीकडल्या पलीकडल्या क्षणांकडे बघून चालत नाही आणि चालणारही नाही. फसगत होईल माणसाची, त्याच्या जगण्याची सुद्धा. हा विचार तिच्या मनात आला आणि कोणीतरी हसल्यासारखं तिला वाटलं. खरंच कोणी हसलं का? का भास झाला आपल्याला? तिनं चमकून इकडे तिकडे पाहिलं. आजूबाजूला, पाठीमागे, पुढे कोणीच तर नव्हतं. मग कोण हसलं? तिनं खिडकीतनं समोर पाहिलं. झाडाची फांदी हलली होती. हलताना ती विचित्र आवाज करत होती. हा कसला आवाज? असा कसा हा फांदी हलण्याचा विचित्र आवाज? कोणी हलवली ही फांदी? असा विचार तिच्या मनात आला. मात्र झाडाच्या फांदीवर एक घुबड येऊन बसलं. विचित्र घुबड, अशुभदर्शक घुबड. म्हणजे आपल्या मनात येणाऱ्या विचाराला चॅलेंज करायला तर आलं नव्हतं ना हे भुगड घुबड? तेच तर विकट हास्य करत नव्हतं. तिच्या अंगावर या विचारासरशी सरकन काटाच आला. तिला आपले शाळेतले दिवस आठवले. तिची एक मैत्रीण दिसायला अगदी काळी कुट्ट, नाकानं नकटी चपटी, पण फारच भाव खात असे. वेळ मिळाला की सगळ्या मैत्रिणी तिच्या भोवती गोळा करत असे. तिला इतका भाव मिळत असे कारण ती समोरच्याचा हात बघून भविष्य सांगत असे. हिला याचं हसूच येई. असंही मनात येत असे की हिच्या या येडं बांगडं मुलीच्या भविष्य सांगण्यानं काय भविष्य साधणार आहे आणि त्या शेंबड्या पोरी तिला काय असं भविष्य विचारणार आहेत. पण तिनं सांगितलेलं भविष्य मात्र खरं निघत असे बुवा. आपल्या चपट्या नाकावरचा जाड भिंगाचा चष्मा वर खाली सरकवत सरकवत ती मुलींना सांगे, गणितात तू पास होशील पण अभ्यास केला पाहिजेस हं. <laughs> हिला त्याचं प्रचंड हसू येई. हे काय भविष्य कथन म्हणायचं का, असंही तिला वाटे. पण एक दिवस मात्र तिनं हिला चमकवलंच. जवळ येऊन तिचा हात बघून तिनं सांगितलं, ए लवकर घरी जा हं, लवकर घरी जा, पळत जा. तुझे वडील ना तुझी खूप आठवण काढत आहेत ग. लवकर गेलीस तरच त्यांची आणि तुझी गाठ पडू शकेल. शेवटच्या घटका मोजत आहेत तुझे वडील. तिनं हे ऐकलं मात्र घराकडे धूमच ठोकली. पाटी दप्तर घेण्याचं सुद्धा तिला भान नव्हतं. शाळेच्या गेटाकडे जाता जाताच तिला अगदी घाम फुटला. घाम पुसता पुसता तिनं सहज तिच्या आवडत्या चिंचेच्या झाडाकडे बघितलं. झाडाची एक फांदी विचित्र हलल्याचा भास झाला तिला आणि अचानक फडफडत फडफडत एक मोठं घुबड त्या फांदीवर बसलं. एक वार दचकल्यासारखं तिला झालं खरं. तिनं घराकडे धूम ठोकली. घरी जाऊन बघते तो काय, विचित्रशा शांततेत काही लोक घरासमोर गोळा झाले होते. तिनं त्या शांततेच्या वरूनच अंदाज केला की या नकटीचं भविष्य खरं ठरलं का काय. तिचा अंदाज खरा निघाला. तिच्या डोक्यावरचं पितृछत्र काळानं हिरकावून घेतलं, हिसकावून घेतलं होतं. म्हणजे आपला नकटीबाबतचा अंदाज त्या नकटीनं खोटा ठरवला तर तिला खरंच भविष्याचे वेध कळत होते तर. या विचारानं मात्र ती पुरती हादरली. तेव्हापासून या भविष्याबाबतचा गुंता तिच्या मनात गुंततच राहिला. म्हणजे माणसाला भविष्यात डोकावता येतं? अरे बापरे. ती ग्रॅज्युएट झाली. आईनं एका काळजीतून मुक्त होण्यासाठी तिचं लग्न करून दिलं. खरं तर तिला स्थळ पसंत आहे की नाही कोणी याचा विचारसुद्धा केला नाही. तिचं लग्न होणं म्हणजे एका जबाबदारीतून सुटका इतकाच त्याचा अर्थ होता. तिनंही मग चार चौघींसारखाच पदरी पडलेला संसार स्वीकारला. तसं म्हणाल ना तर घरासाठी ती तशी राब राब राबली. संसारात रमण्याचा भाग कमी, कर्तव्याचा भाग जास्त होता. कधी कधी तिच्या मनाला उद्विग्नता येई. मग ती मुकाटपणे खिडकीपाशी येई. टेबलावरचं वाळूचं घड्याळ तिनं मन रमवायला सज्जच असे तिचं. ती एकटक त्या काळप्रवाहाकडे बघत बसे. आजही ती तशीच बघत बसली. आजही तशीच खिडकीतून दिसणारी चिंचेची फांदी हलली आणि आजही तेच अशुभदर्शक घुबड त्या फांदीवर आपले पंख फडफडवत अचानक येऊन बसलं.
काय या घटनेचा अर्थ लावायचा या विचारानं गांगरून गेली होती ती. तिला आज शाळेतल्या त्या नकटीची फार फार आठवण झाली. तिचा पत्ता कसा मिळवायचा? तिची गाठ पडली असती तर तिला या पुन्हा अचानक अवतीर्ण झालेल्या घटनेचा अर्थ तरी विचारला असता आपण. खरंच काळ ही काहीतरी अजब चीज आहे आणि आपण त्याचे सावज आहोत, असहाय्य सावज आहोत, हा विचार तिच्या मनात ठाण मांडून बसला. तिला काही सुचेना. ती तिरीमिरीनं उठली, घरातून बाहेर पडली. कुठे जातो, कुठे जाणार आहोत हे तिच्या काही हिशेबीसुद्धा नव्हते. मनाची विचित्र अवस्था झाली होती तिच्या. तिला खूप अस्वस्थता जाणवत होती. ती घरातून बाहेर पडल्यावर सुसाट वेगानं चालू लागली. तिला काय झालं होतं ते तिलाच कळेन असं झालं होतं. पण वडिलांच्या निधनाच्या भविष्यकथनाचा तिनं इतका विदारक अनुभव घेतला होता की त्याच्या नुसत्या आठवणीनंच तिचं मन अगदी थरकापून उठलं होतं. सुसाट चालता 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 तिचा पाय एका दगडाला लागून ठेचकाळला. जबरदस्त ठेच लागल्यानं तिच्या पायाची कळ अगदी मस्तकात गेली. जीव विव्हळला तिचा. एका पायानं दुसऱ्या पायाच्या ठेच लागलेल्या भागावर जोर देण्यासाठी ती अंमळ थांबली. तिला खरं तर घोटभर पाणी हवं होतं, पण जवळपास कुठेही पाणी मिळेना. शक्यताच नव्हती तशी. तरीही तिची नजर पाणी शोधत शोधत भिरभिरत भिरभिरत होती. तिला समजत नव्हतं घोटभर पाण्यासाठी आपलं मन तरसतं आहे की शरीर. पाण्यासाठी धुंडाळणाऱ्या नजरेला पाण्याचा नाही पण दुसऱ्याच गोष्टीचा शोध लागला. तिच्या शोधक नजरेनं बघितलं तर झाडाच्या सावलीत एक ज्योतिषी बसला होता. गळ्यात विचित्र माळा, कपाळाला टिळा, भूत भविष्याचा वेध घेणारी त्याची ती आर पार जाणारी नजर. त्याच्याजवळ एक पिंजरा होता. त्यात एक रंग उडालेला पोपट होता. पिंजऱ्यापुढे काही कार्ड्स ओळीनं मांडून ठेवली होती. डोक्याला मुंडासं बांधलेला, भरघोस मिशा असलेला तो ज्योतिषी त्याच्या समोर बसलेल्या दोन माणसांची काहीतरी हळूहळू हळू कुजबुजत कुजबुजत काही बाई प्रश्न विचारत होता. आणि ते दोघंजण आपल्या भाग्यात आता पुढे काय काय घडणार आहे हे समजून घेण्याच्या इच्छेनं अगतिक होऊन त्याच्या अगदी अधीन होऊन लाचार होऊन बसले होते. हिच्या मनात आता पुढे काय घडणार याची उत्कंठा निर्माण झाली. तिच्या पायाला लागलेली ठेच तिला आता जरा सुसह्य वाटायला लागली. तो उत्सुकतेनं पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ती अधीर झाली. आपल्याला तहान लागलेली होती याचाही तिला विसर पडला. त्या कुडमुड्या ज्योतिषाचा हात बघण्याचा आणि प्रश्न विचारण्याचा तास आता संपला होता. आता त्यानं आपला मोर्चा पिंजऱ्याकडे वळवला.
ती अधिक सतर्क होऊन बघत राहिली. त्यानं पिंजऱ्याचं दार उघडलं. पिंजऱ्यावरती टिचक्या मारत त्या पोपटाला बाहेर यायचं जणू निमंत्रणच दिलं. तो पोपट सराईतासारखा बाहेर आला. त्यानं इकडे तिकडे माना वेळावत वेळावत आपली चाल त्या कार्डाच्या दिशेने चालली. आता त्या शुकमुनींनी बऱ्याच विचारांती एक कार्ड उचलून त्या ज्योतिषाच्या हाती दिलं. शुक महाराजांच्या या कामगिरीवर सारेच खुश झाले. इतके झाल्यावर शुक महाराज परत आपल्या गढीत म्हणजे पिंजऱ्यात ध्यानस्थ जाऊन बसले. ते कार्ड त्या ज्योतिषानं त्या दोघांना समजावून सांगितलं. त्या दोघांनीही मग खुल जा सिम सिम सारखं भविष्याचं दार आपल्यासमोर उघडत आहे असं वाटलं असावं. अज्ञाताच्या गुहेत झाकून बघताना त्यांना काही चांगलं गवसलंही असावं, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद चक्क वाचता येत होता. हे बघून आता ती सुद्धा उद्दीपित झाली. तिला वाटलं, नकटी नसली तर काय झालं, या ज्योतिषाकडून आपल्याला आपल्या भविष्यात डोकावण्याची संधी मिळेल आणि ती आपण घ्यावी का? ते अशुभ घुबड आपल्याला परत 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 दिसतंय, त्याचा संकेत तरी काय आहे? याचं तरी उत्तर आपल्याला मिळू शकेल. आपलं मन जरा निवेल तरी. तिनं मनाचा हिया केला आणि ती त्याच्या समोर जाऊन बसली देखील. कशी जाऊन बसली तिचं तिलाच कळलं नाही. खरं तर ती काही अगदी सामान्य घरातून आलेली नव्हती. तिच्यासारख्या शिकल्या सवरलेल्या मुलीनं असं भर रहदारीच्या रस्त्यात आणि असं फतकल मारून बसायचं विचित्रच होतं की. पण तरीही तिला बसावंसं वाटलं. मनातल्या अस्वस्थतेनं तिला तसं करण्यास भाग पाडलं. आपण कोण आहोत, कुठल्या घरातले आहोत, आपल्याला असं बसणं शोभेल तरी का, हा विचारही तिच्या मनाला शिवलाच नाही. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून ज्योतिषालाही समजायला काही वेळ लागला नसावा की हे सावज आपल्या हातात यायला मुळीच वेळ लागणार नाही. तो उत्सुक्यानं पुढे सरकला. भविष्यात डोकावण्यासाठी तिनं उतावळेपणानं आपला हात त्याच्या समोर धरला. त्यानं आपल्या उपरण्यानं तिचा हात पुसून घेतला आणि म्हणाला, ताई बाय माझी, का ग एवढा थरकाप उडलाय जीवाचा तुझ्या? जीव थाऱ्यावर नाही काय तुझा? हाताच्या रेषा बोलतायत ना माझ्याशी. अगं काय दिसतंय तुला सारखं सारखं माय? घुबड दिसतं तुला? चिंचेची फांदी हलती का? त्यावर घुबड येऊन बसतं का? ती चकितच झाली. या ज्योतिषाला हे असं कसं कळलं? म्हणजे हा खरंच त्रिकालज्ञानी आहे का काय? तिनं आपला हात आता त्याच्यावर विसावत आणखीन जरा पुढे केला.
तो तिला विचारू लागला, बाय माझी, तू इथे कशाला आली मला कळलं. मनात अस्वस्थतेचा डोंब उसळलाय ना तुझ्या? या पिंजऱ्यातल्या पोपटासारखी अवस्था झाली आहे ना माझ्या बायची. हां, हातच सांगतोय बाय तुझा. सक्तीचा संसार चाललाय माय तुझ्या मागे, खरं ना? मन रमे ना तुझं संसारात? पिंजऱ्यात बसलीयस अशी रागू होऊन. तिला वाटलं, अरे बाप रे, म्हणजे हा तर मनकवडा सुद्धा निघाला. इतकं कसं सारं बरोबर ओळखतोय हा? तिनं विचारलं, हो हो हो, पण या संसाराच्या पिंजऱ्यातून सुटका होईल का हो माझी सुटका? तो मिशीत हसला, म्हणाला, बघूयात ना माय, आमचे शुक महाराज काय म्हणतायत ते. आपल्या हाती काय असतं माय, आपण काल के बंदे. त्यानं पिंजऱ्यावर टिचकी मारली. पिंजऱ्याचं दार उघडलं. शुक महाराज पिंजऱ्यातून बाहेर आले. तिथे ठेवलेल्या कार्ड्सकडे पावलं टाकत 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 गेले. एक कार्ड त्या पोपटानं उचललं आणि त्या ज्योतिषाला द्यायच्याऐवजी तिच्याच हातात दिलं. तो ज्योतिषी पार चक्रावून गेला. इतके दिवस तो हा भविष्यकथनाचा खेळ मांडून बसला होता, पण असं कधी घडलं नव्हतं. कार्ड नेमकं ज्योतिषाकडेच दिलं जाई. ती देखील दचकली. कार्डावरचा मजकूर आता वाचावा की नाही या संभ्रमात पडली असताना तिच्या डोक्यावरची झाडाची फांदी विचित्र हलली. ती भांबावून गेली. अरे बाप रे, फांदी हलली म्हणजे आता घुबडही येणार का काय? तिचं मन सरकलं. अगदी अनाहूतपणे तिनं कार्डावरच्या मजकुरावर नजर टाकली. त्यावर लिहिलं होतं, शक्य तितक्या लवकर इथून पळ काढा, काहीतरी अघटित घडणार आहे. तुम्ही त्यात सापडण्याची शक्यताही आहे. तुमच्याही बाबतीत काहीतरी अघटित घडणार आहे. तुम्हाला सहा महिन्यांनी मृत्यूयोग आहे. हे काय विचित्र लिहिलं इथे. खरंच असं होईल? झाडाच्या फांदीवर कसला तरी विचित्र आवाज झाला आणि ते खुबड घुबड फांदीवर येऊन बसलं. आता मात्र ती संपूर्णपणे घामानं निथळून निघाली. क्षणाचाही विचार न करता तिनं तिथून धूम ठोकली. घरी येऊन तिनं आधी आपल्या खोलीतली ती खिडकी लावून टाकली. टेबलावरच्या वाळूच्या घड्याळाकडे तिचं लक्ष गेलं तर त्यातली वाळू संपूर्णपणे ओघळून गेली होती. त्यानंतर ती मोजून सहा महिने आला दिवस कसा जगायचा असा विचार करत शेवटी प्रत्येक दिवस आसुसून आनंदानं प्रत्येक क्षण सार्थकी लावत जगली. आपलं आयुष्य आता सहा महिन्यांनी सरणार म्हणजे आपल्या पारंपरिक समजुतीप्रमाणे महत्प्रयासानं मिळवलेला हा मनुष्यजन्म सहा महिन्यानंतर संपणार. तेव्हा आता जो काळ आपल्या हाताशी आहे तो सहा महिन्याचा इतकाच का असेना, पण त्यातला प्रत्येक क्षण आपल्यासाठी आनंद निधानाचाच असला पाहिजे अशी तिची मनोधारणा झाली. तिला आतून फुलावं डोलावं असं वाटायला लागलं.
ती गाणी गुणगुणायला लागली, वाऱ्याबरोबर डोलायला लागली, पक्ष्यांबरोबर बोलायला लागली, फुलांबरोबर फुलायला लागली, पावसात नाचायला लागली, वाऱ्यासवे भांडायला लागली. निसर्गातला प्रत्येक रंग तिला न्हाऊ घालायला लागला आणि प्रत्येक चांदणी तिला खुणवायला लागली. जगणं सुंदर आहे याचा प्रत्यय तिला प्रखरतेनं आला. या सहा महिन्यात आपली जगण्याची उमेद हजारो पटींनी वाढलेली आहे हे तिच्या लक्षात आलं. या काळात तिच्या मनाला ना काळाचा विचार भेडसावून गेला, ना खिडकीतून दिसणारी ती चिंचेची फांदी विचित्र हलली, ना त्या फांदीवर ते अशुभदर्शक घुबड येऊन बसलं. जगण्याचा अर्थ कळायला लागल्यावर मरण ही एक अफवा आहे, मरण ही एक अफवा आहे असं तिला वाटायला लागलं. तिनं लावून घेतलेली खिडकी संपूर्णपणे उघडली. ती सहाव्या महिन्याच्या शेवटच्या रात्री निर्धास्त झोपी गेली. ते उद्या आपल्याला सूर्याच्या पहिल्या किरणाचं स्वागत करायचं आहे याच निर्धारानं. पहाटे पक्ष्यांचा मधुर किलबिलाट तिच्या कानी आला. ती जागी झाली. तिनं हात जोडून वैश्विक शक्तीचे आभार मानले. काही दिवस गेले. आता तिचं सतत धास्तावलेलं मन खूप शांत निवांत झालं होतं. ती परत एकदा त्याच रस्त्यावरून फिरायला गेली. तिथे तो ज्योतिषी बसला होता. ती जागा आता मात्र रिकामीच होती. तो ज्योतिषी नव्हता. चौकशी केल्यावर तिला कळलं की तो ज्योतिषी सहा महिन्यांपूर्वीच एका बाईचं भविष्य सांगता सांगता हार्ट अटॅकनं गेला म्हणे. तिला वाटलं, चला आपण थोडक्यात वाचलो, नाहीतर आपण त्याच्या मृत्यूच्या घटनेत उगाच गोवलो गेलो असतो. तिनं जास्त विचार न करता एक खूणगाठ मात्र मनाशी बांधली. आता भूतकाळात डोकावायचं नाही, भविष्य जाणून घेण्याच्या फंदात सुद्धा पडायचं नाही. भूत भविष्याच्या गुंत्यात न अडकता फक्त आणि फक्त वर्तमान क्षण आपला मानायचा आणि जगण्याचा आनंद घ्यायचा. नमस्कार. कशी वाटली कथा कळवा हं.
ओके.